Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपणही जर सोने चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी उपयुक्त आहे. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व सर्व गोष्टी जाणून घ्या. प्रत्येकाच्या जीवनात सोने हे मौल्यवान वस्तू आहे. सोन्याची किंमत ही रोजचीच बदलत असते. भारतासह इतर सर्व देशांमध्ये सोन्याच्या किमतीमध्ये उतार चढाव हा रोजच होतच असतो. किंमत कमी किंवा जास्तही असली तरी मात्र सोन्याचा वापर हा स्थिरच असतो. भारतामध्ये सोन्याच्या किमतीवर प्रामुख्याने प्रभाव टाकणारे घटक म्हणजेच सोन्याची मागणी व पुरवठा, सोन्याच्या खाण कंपनीचा उत्पादन खर्च, इकॉनॉमीचे घटक, रुपया डॉलर यामधील उतार चढाव, महागाई, भारतीय बँकेचे gold रिझर्व्ह, देशाची आर्थिक स्थिरता, भौगोलिक परिस्थिती, वाहतूक खर्च, व्याजदर इत्यादी घटकांवर सोन्याचे मूल्य हे प्रामुख्याने अवलंबून असते. दिवाळीच्या सणामध्येही सोन्याची खरेदी ही मोठ्या प्रमाणात होत होती, परंतु आता काही दिवसांपासून सोन्याचे भाव हे सतत खाली येताना दिसत आहे. सोन्याचे भाव अजून किती खाली येतील हेही आता पाहणे तितकेच महत्त्वाचे आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात चौदा कॅरेट पासून. चौदा कॅरेट एक ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत चार हजार चारशे एकोणनव्वद रुपये, तर दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत चौवेचाळीस हजार आठशे एकोणनव्वद रुपये. अठरा कॅरेट अठरा कॅरेट एक ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत पाच हजार सातशे पंचावन्न रुपये, तर दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तावन्न हजार पाचशे चोपन्न रुपये. बावीस कॅरेट बावीस कॅरेट एक ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार एकोणतीस रुपये, तर दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तर हजार दोनशे ब्याण्णव रुपये. पुढे चोवीस कॅरेट चोवीस कॅरेट एक ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार सहाशे चौऱ्याहत्तर रुपये, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत शहात्तर हजार सातशे अडोतीस रुपये. त्यानंतर चांदीचे भाव. आजचे चांदीचे भाव आहेत एकोणनव्वद हजार दोनशे पन्नास रुपये. एक किलो नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या चांदीचे आजचे भाव आहेत एकोणनव्वद हजार दोनशे पन्नास रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहणार आहोत. नऊशे नव्याण्णव शुद्धतेचे सोन्याचे आजचे भाव आहेत शहात्तर हजार सातशे अडोतीस रुपये. नऊशे पंच्याण्णव शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत शहात्तर हजार चारशे एकतीस रुपये. नऊशे सोळा शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत सत्तर हजार दोनशे ब्याण्णव रुपये. सातशे पन्नास शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत सत्तावन्न हजार पाचशे चोपन्न रुपये. पाचशे पंच्याऐंशी शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत चौवेचाळीस हजार आठशे ब्याण्णव रुपये, तर नऊशे नव्याण्णव शुद्धतेचे चांदीचे आजचे भाव आहेत एकोणनव्वद हजार दोनशे पन्नास रुपये. आता आपण आपल्या स्क्रीनवर मागील काही महिन्यांपासूनचे सोन्याचे भाव पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की सोन्याच्या भावामध्ये मागील काही महिन्यांपासून कशा प्रकारे चढउतारही होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.